लई घाण झाली याच्यामध्ये, निवडून ठेवली पाहिजे. किती वाजले बाई ग? ती पोरगी खेळत बसली बाहेर, हिला दूध प्यायची सुद्धा आठवण नाही. हिला मीच आठवण करून द्यायची. तिचं खाण्यापिण्यावर ना अजिबात लक्ष नसते. तर हे नंतर करते मी, आधी तिला ना दूध गरम करून देते. दिदू हे बघ, तुला गोड गोड दूध आणलं मम्मीनी, धर चल. ए दिदू, अगं बाई कुठे गेली दिदू? ए दिदू, लपली का लब्बाड? हा लपाछपी खेळते मम्मी सोबत. हे बघ मी दूध घेऊन आले, चल ये लवकर बाहेर. चला डोळे झाकू मी, 10 महिन्यापर्यंत येणार. हा चला, मामाने डोळे झाकले. 1 येणार ना, 2, तू आली नाही तर मम्मा दूध पिऊन घे ना. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बघ दूध. अरे दिदू, ए दिदू, कुठे गेली दिदू? ए दिदू, दिदू, दिदू कुठे गेले? दिदू, ताई आमच्या दिदूला पाहिलं का?
नाही पाहिलं.
अहो इथं खेळत होती अंगणात, पाहिलं असेल ना तुम्ही तिला?
नाही पाहिलं.
दीदी तू पाहिलं का?
नाही.
मावशी तुम्ही पाहिलं का माझ्या दिदूला?
पाहिलंच नाही.
कुठे गेली माझी दिदू? इथं इथं खेळत होते अहो पोरं, नाही पाहिलं तुम्ही?
नाही.
कुठे गेली माझी दिदू? दिदू, दिदू, तायडे आमची दिदू पाहिलीच का ग तू?
नाही.
काका आमच्या दिदूला पाहिलं का हो?
नाही.
अहो इथं दारात खेळत होती आमच्या.
नाही पाहिलं.
कुठं गेली काय माहित. अहो तिने काही खाल्लं पण नाही हो, त्याला भूक लागली होती.
पाहिलीच नाही हो.
कुठं गेले?
पाहिलीच नाही.
कोणासोबतच नाही पाहिलं का?
नाही पाहिली.
इथं खेळत होती अहो पोरं, तुम्ही पोरं पण नाही पाहिले का?
नाही.
कुठं गेली माझी दिदडी? दिदू, ए दिदू, कुठे गेली? कुठे दिदू, ताई ताई, आमच्या दीदीला पाहिलं का हो? माझ्या छोट्या दीदीला पाहिलं तुम्ही? अहो इथं खेळत होती हो पोरांबरोबर. मी घरात थोडस काम करत होते तेवढ्यात कुठे गेले काय माहीत.
नाही पाहिला अहो आम्ही.
नाही पाहिलं, कुठे गेले असेल माझी दिदू. अहो तिला भूक लागली होती.
अहो असेल इथं कुठे, एवढं कसं काय घाबरता तुम्ही?
आणि तिथं नाही हो, अशी जात नाही होती कुठं पण.
अहो ती होती, पाहिले मुलांच्यात पाहिले तिला?
अहो, कोणतीच पोरं नाही तिथं. अहो
आणि शेजारी कोणी?
बघितले मी, सगळीकडे विचारलंय, पण माझी तिथे नाही हो कुठं.
अहो असं बाई, तुम्ही घाबरू नका, असेल कुठतरी इथं. हा
मलाच काही कळत नाही, मग तिच्याकडे लक्ष दिलं नाही.
बरं, थोडं थोडं शांत घ्या तुम्ही, सापडन अहो, सापडन. हा
मीच लक्ष द्यायला पाहिजे होतं तिच्याकडे. कुठे गेलं असेल माझं बाळ? लहान होतील, कळत नाही तिला.
कबूल आहे, लहान आहे कबूल आहे, असं ना हो, इथंच कुठतरी शेजारी पोरांच्यात असेल ती.
सगळीकडे शोधलं, कुठंच नाही सापडत आहे ती. सगळीकडे शोधून पाहिलं, नाही सापडत माझ्या इथे. तू कुठे गेली?
धीर सोडू नका, सापडन ती, कुठं जाणार नाही.
देवा, माझ्या तिथे कुठे म्हणून रस्ता दाखवले, मला रस्ता दाखव. माझ्या तिथे मला सापडू दे, माझं बाळ मला भेटू दे.
शांत व्हा बाई, तुम्ही शांत व्हा, सापडन तुमची मुलगी, कुठं लांब नसेल ना, असं नाही शेजाऱ्याकडे कोणाकडे आपण शोध करू आणखी.
दिदू,
धीर नका सोडू तुम्ही, थोडं शांत घ्या, सापडल.
दिदू.
कंपास मारायचा टाइम झालाय, उताराचा टाइम झाला, ह्याच्यात पैसा बी नाही काय. अरे वा, बापुरा आलं, बरं झालं, माझी पैशाची सोय होईन आता.
अरे राम भाऊ, ए पैशाचं भोट पडू दे तिकडं, येऊन जाऊन तुझ्या डोक्यात तीच.
काय झालं? काय झालं काय?
अरे ती शेजारी बाई आहे ना, तिची मुलगी हरवली.
हा, हरवली?
हा सापडणार बायला येड लागायची पाळ्याली लागा, तू म्हणतो टंपास मार जुन्या काय डोकं चालवून झाला. हा आपण शेजारी कशाला
खरं का काय? हा ना, आपण शेजार धर्म आहे, आपण बी मदत केली पाहिजे.
सहकार्य केलं पाहिजे ना.
हा,
हा ती बाय चक्र माझी पाळी आली, आपण सगळ्यांनी विचार करून त्या मुलीचा शोध केला पाहिजे.
बघू बघू आपण बघू.
पटतंय का तुला?
हा, सगळ्यांनी मिळून आहे ना, आपण शेजार धर्म म्हणून सगळ्यांनी मदत केली पाहिजे.
हा असं आता कसा बोलला तू?
हा,
ही सहकार्य करणे आपलं कर्तव्य आहे.
कर्तव्य.
हा शेजारी धर्म.
हा,
ए अरे काय चाललंय?
बरं तुम्ही आले राव.
काय झालं?
ते ह्यांची शेजारी बाई नाही का, तिची मुलगी सकाळून हरवली.
हा,
असं हे म्हणतात.
ते ते तानबाळ होय.
हा, 2-3 वर्षाची मुलगी.
हे सत्य आहे.
हा हा,
बाई यायला लागायची पाळी आली बाई, चक्कर व्हायची पाळी राव, काय सांगा सापडा.
म्हणजे सापडा ना काय? नाही नाही, कोणत्या आईला बाळ नाही सापडल्यावर तिच्या येड्यावानी करणारच ना.
अहो गायचं वासरू लांब गेलं तर गाय हंबारते, मग ही तर आहे.
हो, आंबरतीन.
पण होय,
हो, काळजाचा तो तुकडा आहे ती पोरगी म्हणजे.
मग
ते पोर धरणांची टोळी बी सुटली म्हणतात.
काय म्हणतोय?
हा,
नाही, या वेळेस काय बोबाटा होऊ शकतो ना.
नाही पण इथून माग नाही ना का कधी घडलंच नाही.
नाही नाही, असं काय कधी घडलं नाही. नाही, पण ते काय आहे, बघितलं पाहिजे इकडे तिकडे,
ते बी आहे.
हा
आणि ते बिबट्या का बिबट्या कसला बिबट्या
शोधलं पाहिजे.
हा
म्हणतात ते बी आहे.
हा हा,
हा त्याचा
नाही नाही, बिबट्या बी सुटलेला आहे.
हा हा,
ती पोरगी जर इकडे तिकडे जर घुसली, कुठं ऊसात घुसली, कुठं काटवाळात घुसली,
हा
आपल्याला शोध लवकर लावा लागल.
मकत घुसली, तर ती बिबट्या बिबट्याने जर झडप मारली तर काय करता येईल?
काय सांग त्याला, काय लेकरू खेळता खेळता गेलं, कोंबडी नेलं नी.
हा हो हो, आणि मग त्या आईचा जीव कसा होईल ना. हा,
अहो काय सांगाल तुम्हाला, ते बाईच्या तोंडाकडे पाहू वाटाना.
अरे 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 अरे,
अब्बा बाय अशी रडती, आक्रोश जीवाचा करते.
नाही नाही, अहो कोणाचा बी काळजाचा तुकडा कोणाला नकोसा पेराचा आहे ना. हा, ते एक काम करा तुम्ही ना,
तिचं काय ना आपलं काय एकच. काय
खालच्या वाडीवर जा,
तिकडे त्या वाडीवर जाऊन बघा.
बरं.
तुम्ही वरल्या वाडीवर जा.
मी तिकडच्या वाडीवर जातो आणि तू इकडे जा.
हा, आणि मी गावात चाललो टंपास मारायला, तिथं शोध घेतो मी.
हा
हा, तू याकडे टंपट टाकता तू डोकं चालन.
हा,
हा,
हा हे बी खरं आहे.
पहिला जाता जाता चौकशी करतो,
याला प्यायल्याशिवाय जमणारच नाही.
बरं जाऊन
चला, लागा लागा लागा
पुढं जाऊन टंपास टाकतो आणि
हा
कामाला लागा, फटा फटा फटा, जा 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 लवकर राहा.
कामाला लागतो. आलोच मी. हा,
कुठे गेलं माझं पिल्लू? कुठे शोधू ग बाळा तुला?
रडू नका रडू नका. अहो मी तिकडच्या वाडीवर जाऊन बघून आलोय, कुठं तपास नाही पोरीचा, कोणीच म्हणे ना ही आम्हाला दिसली म्हणून.
मी चांगली आई नाही हो, मी चांगली आई नाही, मी तिला सांभाळलं नाही,
नाही नाही नाही, असं असं अहो धीर धीर धरा, आईसारखा धीर कोणाचाच नसतो.
मी तिच्याकडे लक्ष नाही दिलं. कुठे गेलं माझं बाळ?
रडू नका रडू नका.
कोणी उचलून तर नेलं नाही ना?
नाही नाही नाही, असं असं नाही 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 नाही, असा अपशब्द बोलू नका अजिबात नाही.
अपहरण नाही ना केलं?
सापडल सापडल, काळजी करू नका. धीर धीर धरा. हे पहा, आपली माणसं सगळीकडे बघतात.
माझा जीव लय घाबरायला लागला.
नाही नाही, घाबर न साहजिक आहे, सगळीकडे बघा त्यात. बापूराव गेलाय, रामभाऊ गेलाय.
अख्खं गाव पालथा घातला, माझी अख्खी उतरली, पण नाही शोध लागला.
हे बा कुठं कुठं पाहिलं रे तू?
सगळ्या पेठाने पेठा धुंडल्या, दारूच्या अड्ड्यावर बघितलं, सगळीकडे रोडने बघितलं.
अरे अरे ती काय दारू प्यायला जाणार होती का? अरे तुझ्या दारुड्या माणसांना सांगितलं का बघा.
काय सांगावं, एखाद्या दारुड्याने उचलून नेली तर.
नाही नाही, मग त्या नाही, अरे असं
बघा ना, बघा, असं नका म्हणू माझ्या बाळाला काय नाही होणार.
का विचारलं का सवंगड्यांना विचारलं का?
माझ्या पायाने पायाचे तुकडे पडले, आखी उतारली माझी.
अरे अरे सवंगड्यांना विचारलं का तुझ्या?
विचारलं सगळं, कोणीच नाही म्हणत नाही, नाही दिसली म्हणतात, नाही दिसली.
अरे आता काय करावं? हा नाही नाही, सापडन सापडन सापडन.
दादा कुठं गेले अजून माझे बाळ? भेटलं का माझं?
बापराव काय काय ठाकूर?
काय लागला का शॉक?
भेटले का?
काय सांगा तुम्हाला, अख्खं शिवार पिजून काढलं, वाडी वस्ती सगळीकडं.
हा अरे कोणाच्या तोंडातून शब्द कसा आहे ना सापडले म्हणून.
आता ते सापडा नसतं कसं काय सांगणार?
हा अरे काय अहो काय
हं? पण धीर धरा, सापडून बाई तुम्ही काय
आपण बघू, हुडकून काढू,
अवस्था झाली तिची. हा
हा हा कोणच काढायची
हुडकूनच काढू आपण.
थांबा, पोलीस पाटलाला फोन लावू आपण.
अहो तुम्ही काय हो का राहते रे?
हा,
अहो त्या बाईचं बाळा हरवले, पोरगी हरवली.
कारण
अहो त्या एक झाडाखाली एक लहान मुलगी झोपलेली आहे तिथं.
कुठं
कुठं
इथं पलीकडे.
कोणत्या झाडाखाली?
झाडाखाली का?
चला चला आपण बघू.
हा झाडाखाली झोपलेली आहे.
लहान आहे का?
लहान आहे का?
हा लहान आहे, हा पॅन्ट आहे अंगावर तुम्हाला.
एवढे हा हा हा
हा
हा ब ब
माझंच माझंच बाळ असणार आहे.
बर
चला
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 बघू
बघून
आपण झाडाखाली झोपलेली आहे.
बघू
बघून घेऊ, तेच आहे का बघून घेऊ.
बघू बघू आपण.
माझी
अहो काय झाडाखाली झोपलेली होती इथं.
इथं
कुठं इथं?
हा इथं झोपलेली होती.
अहो इथं साधी मुंगी दिसा ना.
अहो माझ्या डोळ्याने पाहिलं तुम्ही इथं झोपलेली, हाफ चड्डी होती.
आणि मग गेली काय कुठेतरी? बघा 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 त्या त्या झाडाखाली बघा.
बघा ना इकडे तिकडे तुम्ही कुठं.
हे रामभाऊ तिकडे इकडे बघ.
पलीकड पलीकड झाडाखाली
हा इकडे तिकडे बघा बरं तुम्ही.
काय का इथं?
खरंच माझं बाळ इथं होतं का हो?
अहो इथं झोपलेलं होतं.
कुठे गेले माझं?
या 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 इकडे इकडे तिकडे शोधू.
आता झालं
या या इथं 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 इकडे इकडे इथं इकडे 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 तरी बाळ दिसतंय झाडाखाली.
हो इथं मुलगी इथे हो का. अहो ह्या झाडाखाली येतो का.
दीदी, दीदी उठ. दीदी.
सकाळपासून पोरगी इथं झोपलेली, तुमचं लक्ष सुद्धा नाही कुणाचं इथं.
अरे वा,
अख्खं गाव धुंडाळून धुंडाळून काढलं, आम्हाला सापडलेच नाही.
अहो तू मुली खेळतात कुठं झाडाखाली, पाण्याच्या ठिकाणी, तुम्ही बघितलं कुठं नेमकं?
अहो अहो पायाचं तुकडं पडलं ना पार.
शिवार पिंजला अख्खा.
इथं कशी काय आले बाळा तू?
शिवार कुठं पिल्ला दारू आड्डे शोधले का पत्त्याच्या
का बसून आहे पोरगी?
कशी काय येऊन झोपली
ह्याच्यात
सगळं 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 दारू
इथं?
सकाळपासून पोरगी इथं
नेलं असं उचलून जर
हा
कोणाची
अहो लहान
सकाळपासून
कोणाची नाही माहित नाही मला.
मुली कुठं खेळतात? जिथं पाणी आहे तिथं
सकाळपासून
सकाळपासून
झाडाखाली खेळतात.
हा
अख्खं फिरून फिरून माझी आखी उतारली.
सकाळपासून तिला अन्न नाही, तुकडा नाही, काहीच नाही.
अरे बघा काळजाचा तुकडा.
मग आहे का
आईचं लक्ष आहे का अजिबात सकाळपासून आपली मुलगी कुठं आहे काय आहे?
बोला ना कोणा सांगा ती काय सांगा ना ती
अहो झोपलेली ती पोरगी.
अहो माझे पायाचे तुकडे पडले, माझे सगळे तुकडे संपले तरी सापडले नाही.
येऊन मला नाही झोपली इथं.
दारू गुत्त्यावर तर नाही ना तुम्ही हिंडले?
हिंडलो ना म्हणलं एखाद्या नेली का काय.
अहो सगळ्यांनी सगळ्याच्या परीने पाहिलं, त्यांनी काही कमी पाहिलं नाही.
नाही तर
अहो मी सहज रानात चाललो होतो, मला इथं झोपलेलं दिसले, म्हणलं कुणाचं लेकरू बघावा.
बघा ना आता आईचं काळीज किती.
सुपवाणी झालं, सुपवाणी.
हा हा सुपान झालं मोठं.
मग
हा अहो
माझं बाळ
आईची माया ती आईचीच माया असते.
हो आणि हे पा कोणाचंही बाळ,
मला सांग, मला का सांगितलं नाहीस ग बाळा तू? मला सांगायचं ना मी खेळायला चालले, मी किती शोधलं ग बाळा तुला. अशी परत जायचं नाही हा मग मला सोडून नाही जाणार ना? मला सांगितल्याशिवाय कुठं जायचं नाही हा, कुठं जायचं नाही माझं बाळ, माझं तिथं.
थोडंफार लक्ष ठेवी जाऊ मुलं, आपले मुलं कुठं येतं काय येतं.
हे पा असे कितीतरी बाळ हरवतात. आज आपण एका बाईचं एक बाळ शोधून दिलंय. असं प्रत्येकाने प्रत्येकाला मदत केली पाहिजे, बरोबर आहे का?
सगळ्यांनी प्रयत्न केले म्हणून सापडली.
चला.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
आता आता त्याला चांगला जीव लावा, कुठं जाऊ देऊ नका.
नाही जाऊ देणार.
मग दूध प्या. चला.
एक काम कमी, पण लेकरावर लक्ष ठेवा.
चल बाळा, चल. भूक लागली ते तुला? हा, भूक लागली ना तुला? आवडते ना ते बनवून दिला. काय खायचं तुला? हा, काय खायचं बाळा तुला? हा, मॅगी खायची? नको मॅगी नको. तुला मी ना चपाती बनवते. हा, शिरा चपाती खाती तू? तुला शिरा आवडतो ना गोड गोड? हा, मग मी तुझ्यासाठी शिरा बनवून माझं बाळ. चल चल आपण जाऊ. चल.